मुसळधार पावसाचा हवामान विभागाचा अंदाज. महाराष्ट्रातील पुणे, नाशिक जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट बुधवारी दिला आहे. तसेच पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सातारा, नंदुरबार, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, नांदेड आणि चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट दिला आहे. राज्यात अनेक भागात बुधवारी पाऊस सुरू झाला आहे. मान्सून सक्रिय झाला आहे, परंतु काही राज्यामध्ये पाऊस नाही तर काही राज्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू झाला आहे. हवामान विभागाने महाराष्ट्रासह आणि राज्यामध्ये मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. महाराष्ट्रात येलो आणि ऑरेंज अलर्ट दिला आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार अरुणाचल प्रदेश, आसाम आणि मेघालय 4 जूनपर्यंत मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पश्चिम बंगाल, सिक्कीम, नागालँड, मणिपूर, मिझोरम आणि त्रिपुरामध्ये 5 जुलैपर्यंत तर कोकण, गोवामध्ये, महाराष्ट्र आणि कर्नाटकात 6 जुलैपर्यंत पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. महाराष्ट्रासह काही राज्यांना ऑरेंज अलर्ट, मुसळधार पावसाचा हवामान विभागाचा अंदाज. महाराष्ट्रातील पुणे आणि नाशिक जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट बुधवारी दिला आहे. तसेच पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सातारा, नंदुरबार, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, नांदेड आणि चंद्रपूर या जिल्ह्यात येलो अलर्ट दिला आहे. राज्यात अनेक भागात बुधवारी पाऊस.